गाझियाबादमधून एक हृदयद्रावक घटना समोर आली असून अंकुर विहार पोलीस ठाण्याच्या हद्दीत सोमवारी दुपारी दोन मुलांच्या वडिलांनी गळफास लावून आपलं जीवन संपवलं. जगजीत सिंह राणा असे मृत व्यक्तीचं नाव आहे. मरण्याआधी जगजीत सिंह राणा यांनी एक व्हिडिओ बनवला होता. हा व्हिडिओ सोशल मीडिया व्हायरल झाला आहे. व्हिडिओच्या माध्यमातून त्याने पत्नीवर अनेक आरोप केले आहेत. व्हिडिओ बनवण्यापूर्वीच त्यांनी आत्महत्येची पूर्ण तयारी केली होती. जगजीत यांनी पंख्याला दोरी बांधली, त्यानंतर व्हिडिओ बनवायला सुरुवात केली. जगजीत सिंह म्हणाले, हा माझा शेवटचा संदेश आहे. जगात सर्व काही करा पण लग्न करू नका. जर लग्न केले तर अशा खालच्या लोकांसोबत राहू नका. माझे अंत्यसंस्कार प्रशासनानेच करावेत. व्हिडिओमध्ये जगजीत पुढे म्हणतात की माझ्या मृत्यूनंतर माझ्या कुटुंबातील कोणीही नाही. माझे आई, माझे वडील, माझी तथाकथित पत्नी, मुले, सासू किंवा सासरे असोत, माझ्या शरीराला कोणालाही हात लावू देऊ नका. त्यांच्यामुळेच मी आत्महत्या करत आहे. जगजीत यांनी आत्महत्या करण्यापूर्वी जो व्हिडिओ बनवला तो व्हायरल झाला. त्यानंतर पोलीस घटनास्थळी पोहोचले. पोलिसांनी मृतदेह ताब्यात घेऊन पोस्टमार्टमसाठी पाठवला. पोलिसांनी या प्रकरणी गुन्हा दाखल केला आहे. या प्रकरणाचा तपास सुरू आहे. जगजीत यांचे सासरे लोक बुलंदशहरच्या रुपवास पाचगाई येथे राहतात. 2 सप्टेंबर रोजी जगजीतने अंकुर विहार येथील राहत्या घरी आपलं जीवन संपवलं. या संपूर्ण प्रकरणात जगजीतची पत्नी आणि इतर कुटुंबियांची चौकशी केली जाणार आहे. जगजीतने असेही सांगितले की आपल्याला सतत धमक्या येत होत्या. आता पोलीस हे देखील शोधत आहे की जगजीतला कोण आणि का धमकी देत होतं. जगजीतने मृत्यूपूर्वी आपल्या मालमत्तेत कोणालाही वाटा देऊ नये असेही सांगितलं आहे. अशा प्रकरणांमध्ये पीडित व्यक्ती निश्चितपणे मालमत्ता कुटुंबाच्या किंवा मुलांच्या नावावर हस्तांतरित करण्याचा आग्रह धरते. मात्र या प्रकरणात जगजीतने असे केले नाही.